नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती बारा हजार पाचशे रुपये कमाल दर सोळा हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये मुंबई अवकाळी सत्त्याण्णव किमान पाचशे कमाल दर रुपये सातशे पन्नास रुपये जात आहे लोकल हळद सांगली अवकाळी दोनशे अठ्याऐंशी क्विंटल किमान दर अकरा हजार शंभर रुपये कमाल दर आठ हजार पाचशे रुपये सरोवर दर चौदा हजार सहाशे रुपये जात आहे राजापुरी हळद बसमत तावकाली एक हजार तीनशे दोन क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये कमाल दर सतरा हजार रुपये सर्वसाधारणधरचेरा हजार सातशे पन्नास रुपये